मॅडम मॅडम आवडला?
मस्ती ना, मीच मीच सांगितलंय असंच होता.
हा. हाय हॅलो, कशा आहेत तुम्ही सगळे? मस्तच असणार. तर आता वाजले संध्याकाळचे सात आणि आई कामावरून आलेली आहे. तर मी तुम्हाला दाखवते आईने काय काय खाऊ आणलं आज. तर हे बघा, ही बिस्किट, ही बटन बिस्किट, बटन बिस्किट नाही सॉरी, ही मस्त लागतात, पण तुम्ही खाल्ली असतील लहानपणी, मस्त लागतात, तोंडात टाकतात विरघळतात. आणि अजून आणली आहे चहामध्ये बटर आणलंय खायला. आणि हे आणले समोसा, कचोरी. आता खूप खाऊ आणलंय. हा फरसाण आणलाय, फरसाण आणलाय. आणि इकडे शेव पण आणले. तर एवढं सगळं खाऊ आणलंय आज आणि म्हणजे मी मज्जा. तर आज जेवणामध्ये बनवली आहे पापलेट फ्राय बनवले. आईने पापलेट पण आणलेले. आणि हा इकडे बनवलेला आहे चिकन, हे बघा मस्त. हा बारकीसाठी ड्रेस आणलेला आहे, बघा कसा आहे ड्रेस,
एक नंबर.
एक नंबर आहे.
पोरीला मागवायला सांगितलं नाही ना.
अच्छा, कसा आहे ड्रेस? हा बघा ड्रेस आवडला का मॅडम? आवडला?
मस्ती ना, मीच मीच सांगितलंय असंच होता.
हा. कसा आहे ड्रेस मामी?
दोघे घातलं ना मस्त. किती झालं?
कसा आहे ड्रेस? कितीचा आहे ग? कितीचा आहे? तू मागवलाय ना, कितीचा आहे काय माहिती? तीनशे पासष्ट.
बात तो सही है।
मी मागवलं, मी सांगितलं हा मग.
हम्म, मग कोणी मागवला? अगं बाई.